विदर्भातील श्रीमंत गणेश खामगावात गणेश मूर्तीला ऐंशी किलो चांदी, एक किलो सोन्याचे चढवले आहेत दागिने. विदर्भातील सर्वात श्रीमंत गणेश म्हणून बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील राणा नवयुवक मंडळाच्या बाप्पांची सर्वदूर ख्याती आहे. सुमारे ऐंशी किलो चांदी व एक किलो सोन्याचे दागिने गणेश मूर्तीला चढवण्यात आले आहे. भाविकांना सहज आणि थेट दर्शन या गणेश मूर्तीचे घेता येते. त्यामुळे खामगावचा राजा म्हणूनही हा गणेश परिसरात प्रसिद्ध आहे. सर्वात श्रीमंत गणेशाचे दर्शन घेण्यासाठी अनेक जिल्ह्यांतून भाविक भक्त या ठिकाणी येत असतात. प्रबोधनाचा वारसा खामगाव शहरातील हिंदू सूर्य राणा नवयुवक दलाच्या वतीने जोपासला जातोय. या गणेश मंडळाला चौऱ्याऐंशी वर्षांचा इतिहास असून खामगाव शहरात सर्वप्रथम आरोग्य आणि क्रीडा विषयक सेवा देण्यासाठी मंडळाने पुढाकार घेतला आहे. मजूर आणि सर्वसामान्य नागरिकांची म्हणजेच हातावर पोट असलेल्यांची वस्ती म्हणून ओळख असलेल्या दाळफैलात या गणेशाची स्थापना केली जाते. गेल्या सत्तावीस वर्षांपासून राणा मंडळाच्या गणेश मूर्तींचे विसर्जन केले जात नाही, हे या मंडळाचे वैशिष्ट्य असून मंडळाने यावर्षी ऐंशी किलो चांदी व एक किलो सोन्याचे दागिने मूर्तीवर चढवले आहेत. या मंडळात आरोग्य आणि क्रीडा क्षेत्रात मंडळाकडून वर्षभर विविध उपक्रम राबवण्यात येतात. नवसाला पावणारा गणेश म्हणूनही या गणेशाची पंचक्रोशीत ओळख आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.